राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि जे नाव आहे ते आता अजित पवार गटाला जे आहे काल ते निवडणूक आयोगाकडून देण्यात आलं आणि त्यानंतरच शरद पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आज जे कार्यालय आहे त्याच्यासमोर काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आलं आणि निषेध देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण इथल्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पक्षाचं नाव आणि चिन्ह जे आहे ते अजित पवार गटाकडे दिलेलं आहे. तुम्ही आज काळ्या फिती लावून आंदोलन करा.
पक्षाचं कसं आहे, घड्याळ जरी तिथं गेलं तरी शरद पवार नावाचं व्यासपीठ आमच्याकडे, आमच्यासाठी आमचं पक्ष आणि आमचं चिन्ह म्हणजे शरद पवार. आणि काल जो निवडणूक आयोगाने निर्णय दिलेला आहे तो अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काळी काळीमा फासणार आहे. आणि ते तर अपेक्षित होतंच, हा निर्णय येणार म्हणून आमच्या सर्वांना अपेक्षित होतं. पण हे कसं आहे, आपण ह्याला एंड ऑफ डेमोक्रेसी अशी ही टॅगलाईन पण आम्ही देऊ शकतो आता.
नक्कीच एक कार्यकर्ता म्हणून आता काय भावना आहे? चिन्हही गेलं आणि नावही गेलं.
चिन्ह गेलं, नाव जरी गेलं असलं तरी जो जगाचा आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे ते म्हणजे शरद पवार, तेच आमचं चिन्ह आणि तेच आमचं पक्ष. काल सुप्रियाताईंनी सांगितलं की जो निवडणूक आयोगाचा निर्णय आला तो आम्हाला अपेक्षितच होता, कारण उद्धव साहेब ठाकरे यांच्याबरोबरही ते झालं. आणि महाराष्ट्र हे बघतीये की हा अन्याय जो पक्ष ज्यांनी साठीमध्ये काढला, ज्याचा फाउंडर मेंबर स्वतः पवार साहेब आहे, तो त्यांनी हिसकावून घेतला, तो चोरला. म्हणजे ज्यांनी घर बांधलं त्याच घरातल्या प्रमुख व्यक्तीला घराच्या बाहेर काढणं ही नीतिमत्ता नाही आणि महाराष्ट्राची जनता हे त्याचं उत्तर मतदानातून नक्कीच देईल.
नक्कीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे शरद पवार गटाचं कार्यालय आहे तिथे त्यांचे शहराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली आता एक बैठक पार पडली आणि त्यानंतर यांच्याकडून जे आहे ते आंदोलन करण्यात आलंय. काय भावना आहेत? नाव आणि चिन्ह गेलं.
आमच्यासाठी हा निर्णय काही नवीन नाहीये. शिवसेनेसोबत जे काही त्यांनी केलं तेच आमच्यासोबतही आज झालेलं आहे. त्यामुळे या निर्णयाचं आम्हाला आश्चर्य असं काही वाटत नाही. पण आम्ही आमच्या विचारांसोबत तडजोड करणार नाही. साहेबांचे विचार त्यांना धरूनच आम्ही चालणार आहोत. त्यामुळे कालही आम्ही साहेबांसोबत होतो, आजही आहोत आणि उद्याही. आमच्याकडे चिन्ह नसलं, पक्षाचं नाव नसलं तरी आमचं चिन्ह आणि आमचा पक्ष हे फक्त आणि फक्त साहेब आहेत. त्यामुळे आम्ही कायम साहेबांसोबतच असू.
नक्की मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी महिला कार्यकर्ता ज्या आहेत त्या देखील उपस्थित होत्या आणि त्यांच्याकडून काळ्या फिती ज्या आहेत त्या लावत आंदोलन करण्यात आलं. आता देखील या ठिकाणी कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आणि त्यासोबतच नेमकं चिन्ह जे आहे ते गेलंय. पक्ष कार्यालयाच्या समोर हे सर्व जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन जे आहे त्या निषेध व्यक्त करतायत.